राज्यात आज काय घडलं पाहूयात फक्त 90 सेकंदात. कोण कुणाच्या जवळचा बघू नका, पोलिसांनी दोषींवर कारवाई करावी. निलेश घायवळच्या राजकीय कनेक्शनवर अजित पवार रोखठोक बोलले. राजकारण्यांना माझ्या पोराला गुन्हेगारीतून बाहेरच निघू द्यायचं नाही, निलेश घायवळच्या आईचा दावा. आधी म्हणाले लोकांना कर्जमाफीचा नाद लागलाय, टीकेचा आगडोंब उसळताच बाबासाहेब पाटलांची सपशेल शरणागती. विखे पाटलांचं संपूर्ण घराणं बिनबुडाचा लोटा. राधाकृष्ण विखे पाटील म्हणजे गोगलगाय आणि पोटात पाय, त्यांना मतदान करू नये, लक्ष्मण हाकेंचं धक्कादायक विधान. योगेश कदमांवर पक्षश्रेष्ठी नाराज, एकनाथ शिंदेंच्या भेटीसाठी बंगल्यावर 2 तास ताटकळत बसण्याची वेळ. ओवेसींच्या सभेत महिला पदाधिकाऱ्याचा जय शिवरायचा नारा, म्हणाल्या आम्ही इथून एक इंचही हटणार नाही. भाजपावाल्यांनो माझ्याशी लढायची हिंमत नाही का, आईला कशाला मध्ये आणता, nilesh ghaiwal प्रकरणावरून रोहित पवार संतापले. नुकताच भाजपामध्ये प्रवेश केलेल्या मामा राजवाडेंना पोलिसांनी चौकशीसाठी उचललं. फडणवीसांच्या दौऱ्यापूर्वी नाशिकमध्ये मोठ्या हालचाली. मी मूठ उघडली तर तटकरे चेहरा दाखवू शकणार नाहीत, महेंद्र दळवींचा सुनील तटकरेंना थेट इशारा. आणि अशाच ताज्या घडामोडींसाठी बखर लाईव्हला सबस्क्राईब जरूर करा.